श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, तिळाची ऊब लाभो तुम्हाला, गुळाचा गोडवा येवो जीवनाला, यशाची पतंग उडो गगनावरती आणि तुम्हा सर्वांना भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने लाभो सुख, समृद्धी आणि आरोग्य. आणि माझ्या सर्व शिवभक्तांना शुभ मकर संक्रांती. सूर्याचा धनु राशीतून मकर राशीत होणारा प्रवेश म्हणजे मकर संक्रांत होय. यंदा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारीही मकर संक्रांत आलेली आहे. बघा मैत्रिणींनो, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला भोगी आहे, म्हणजे संक्रांतीचा पहिला दिवस भोगीचा दिवस आलेला आहे. बघा, याच दिवशी सोमवार आलेला आहे. त्याचबरोबर पौष पौर्णिमा अतिशय सोन्यासारखा दिवस आहे. आपल्या आयुष्यातून जे काही भोग असतील, दुःख असेल, दारिद्र्य असेल, चिंता असेल, अडचणी असतील, संपूर्ण भोग नष्ट करण्याचाच हा दिवस असतो असं म्हटलं तरी काय वावगं नाही. आपल्या आयुष्यातून अगदी लहान व्यक्ती असो किंवा मोठी व्यक्ती, सगळ्यांच्या आयुष्यातील सर्व भोग नष्ट करण्याचाच हा दिवस आहे. तर भोगीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये तुम्हाला भगवान शिवशंकरांचे काही खास उपाय करायचे आहेत. तसेच जर तुम्हाला भोगी दिवशी जमत नसतील तर संक्रांती दिवशी तर निदान आवर्जून भगवान शिवशंकरांचे हे काळ्या तिळाचे उपाय नक्की करावेत. आणि खास उपाय म्हणजे काळ्या तिळाचे आहेत. भोगीच्या दिवशी सोमवार आहे. महादेवांची काही सेवा प्रत्येकालाच करायची आहे. जीवनातून संपूर्ण भोग असतील ते नष्ट होतील आणि आपल्याला सुख, सम-, शांती, समृद्धी, आनंद, आरोग्य, ऐश्वर्याची प्राप्ती होणारा हा दिवस आहे. वर्षभर आपल्याला सोन्यासारखं सुख, ऐश्वर्य नक्कीच प्राप्त होत असतं. तर संक्रांत म्हटलं की बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, काय करावे काय नाही, आपल्या हातून या दिवशी काही चूक तर होणार नाही ना. तर संक्रांतीचा दिवस खूप खास आहे आणि यावर्षी तेरा जानेवारीला सोमवार रोजी भोगी आलेली आहे. तर भोगीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये जसा मी संक्रांतीला करायला सांगितलेला उपाय आहे तसाच जमेल तर नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ जस जर उशिरा मिळाला असेल तर संक्रांती दिवशी तरी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे संक्रांती दिवशी हा उपाय आवर्जून करावा. बघा, यंदा संक्रांत चौदा जानेवारीला मंगळवारी आली आहे. तर प्रत्येकाने लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. चमचाभर का होईना काळी तीळ, चमचाभर का होईना काळे तीळ टाका. महिला असो पुरुष असो, अगदी लहान मुलं अभ्यंग स्नान या दिवशी करायचं आहे. अभ्यंग स्नान करून आपल्या आयुष्यात जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील, भोग असतील ते संपूर्ण नष्ट करायचे आहेत. म्हणून काळे तीळ टाकायचे आहेत. आणि काळे तीळ टाकताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, अगदी तुम्हाला जेवढा वेळा मंत्र जपता येईल ना ओम नमः शिवाय नक्की जपा. महादेव हे भरभरून तुमची अगदी भ-, भोले भंडारी आहे. तुम्ही नुसता मंत्र जपला तरी हाताने तुम्हाला चार हाताने तुम्हाला भरभरून देणार आहेत. म्हणून या दिवशी जेवढा महादेवांचा मंत्र जपता येईल आणि काळ्या तिळाचे उपाय करता येईल ना तेवढे नक्की करा. अंघोळीच्या पाण्याचा हा उपाय अगदी सर्वांनी करा. लहान मुलं असतील, तुम्हाला वाटत असेल काळे तीळ पाण्यात टाकून का नको टाकू का नको तर टाका. एकमेव हाच दिवस असतो ज्या दिवशी आपण काळे तीळ पाण्यात टाकून अंघोळ करण्याचा हा दिवस असतो. अभ्यंग स्नान करा. प्रत्येक महिलेने, पुरुष मंडळीने असतील, दादांनी, सर्वांनी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. केस धुवायचे आहे. तुमच्याकडे काही उटणं असेल किंवा तीळ बारीक करून घेतलं आणि ते अंगाला उटणं स्वरूप लावलं तरीसुद्धा चालेल. लहान लेकरं असतील, तुम्ही बेसन पीठ लावत असाल मुलांना, त्यात थोडंसं जरी तुम्ही तिळीचं उटणं टाकून दिलं तरीही चालेल. तुम्हाला नसेल टाकायचं, तुम्ही चिमूटभर काळी तीळ लेकरांच्या अंघोळीच्या पाण्यात नक्की टाका. जे काही असेल भोग, कष्ट, वाईट बाधा तर नष्ट होऊन जातील. जे काही ग्रहदोष असतील ते सुद्धा संपून जातील. म्हणून काळ्या तिळीचा हा उपाय प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यात नक्की करायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाने डोक्यावरूनच अंघोळ करायची आहे. अगदी लहान लेकरू राहिलं ना, थोडं का हो होईना डोक्यावरून पाणी टाकून द्या. हा भोगीचा आणि संक्रांतीचा दिवस असा असतो की अभ्यंग स्नानाचाच हा दिवस असतो. त्याचबरोबर सूर्यनारायणाचे दर्शन या दिवशी प्रत्येकाने घ्यायचं आहे. वर्षभर घ्या, अगदी सोन्यासारखं भाग्य तेजस्वी नक्कीच होईल. तर संक्रांतीचा दिवस आहे. संक्रांत म्हणजे सूर्यनारायणाची सेवा आपण जर केली तर आपल्या आपलं भाग्यसुद्धा तेजस्वी नक्कीच होतं. जीवनातून सर्व अंधार नष्ट होतो. आपल्या आयुष्यात सोन्यासारखं सुख शांती नक्कीच येते. म्हणून प्रत्येकाने चिमूटभर काळे तीळ पाण्यात टाकून सूर्यनारायणाला अर्घ्य जरूर द्यायचा आहे. कुटुंबातील एका व्यक्तीने तरी सूर्यनारायणाची पूजा नक्की करा. सूर्यनारायणासमोर एखादा दिवा लावा तर त्या दिव्यात सुद्धा तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. जेवढे काळे तिळाचे उपाय करू ना तेवढे आपले भोग, दारिद्र्य, दुःख नष्ट नक्की होईल. म्हणून संक्रांती दिवशी काळ्या तिळाचे उपाय चमत्कारिक उपाय आहेत, महा उपाय आहेत. हे भोगीच्या दिवशी, संक्रांती दिवशी, प्रदोष काळामध्ये आणि संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाने करा. महिलांनो, नेसेल काळे तीळ हा व्हिडिओ बघता बरोबर थोडीशी बाजारातून तीळ नक्की घेऊन या आणि उपाय जरूर करा. नक् नक्की नाही तर शंभर नाही तर हजार टक्के तुमच्या जीवनातून दुःख दारिद्र्य नक्कीच भगवान भोलेनाथाच्या आशीर्वादाने दूर होईल. प्रत्येकाला काही ना काही भोग असतातच. असा कुठलाच मनुष्य नाही की ज्याला भोग नाही. म्हणजेच कर्माचं फळ वाईट किंवा चांगलं हा भगवान आपल्या आपल्याला देतच असतात. मग संक्रांतीचा दिवस असा असतो की आपल्या आयुष्यातून सर्व भोग नष्ट करण्याचं आणि जेवढं चांगले कर्म करता येईल म्हणजे करण्याचेच हे दिवस असतात. म्हणजे भोगी, संक्रांत आणि कर म्हणजे किंक्रात हे तिन्ही दिवस भोगी आणि संक्रांत तर पुण्यकर्म करण्याचे हे दोन दिवस असतात. आणि बघा, सोमवार आलेला आहे भोगीच्या दिवशी, तर तुम्ही सकाळी सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचे विसरला गेला आहात तर संध्याकाळी तर निदान चंद्रदेवाला आवर्जून अर्घ्य जरूर द्या. पाणी जरूर अर्पण करा. तांब्यावर पाणी घ्या, त्यात थोडीशी चिमूटभर काळी तीळ टाकली आणि फक्त त्या पाण्याने जरी अर्घ्य दिले ना तरी खूप होईल. बघा, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः मंत्र नक्की जपा आणि पाणी सूर्याला अर्घ्य जरूर द्यायचं आहे. किंवा तुम्ही संध्याकाळी हे जल अर्पण करत असाल तर चंद्रमौली नमः, चंद्रमौली नमः भगवान शिवाची हे एक अतिशय महत्त्वपूर्ण नामावली आहे. असे मंत्र जप करा, मुलांची नक्कीच प्रगती होणार आहे. मुलांनी मुलांनी दिलं, आईने दिलं, वडिलांनी दिलं तरीही चालेल. घरातल्या एका व्यक्तीने सर्वांनी द्यायचंच. सूर्यनारायणाला अर्घ्य तर अतिउत्तम, पण कुटुंबातील एका तरी व्यक्तीने जरूर द्या. नमस्कार करा. तुमच्या मनात जी अडचण असेल, जी प्रार्थना असेल सूर्यनारायणासमोर बोलायची आहे. अंघोळ संक्रांती दिवशी सूर्य उजाडण्याच्या आधीच आपल्याला अंघोळ झाली पाहिजे, म्हणून सूर्योदयापूर्वी उठायचं आहे, अभ्यंग स्नान करायचं आहे आणि सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं आहे. नंतर आपल्या देवघरातील देवांना सुद्धा तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. पंचामृत असेल किंवा गाईचं दूध असेल त्याने अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरात शिवपिंड ही असतेच, तर काय करायचं, दूध किंवा पाणी घ्यायचं, त्यात चिमूटभर काळी तीळ घ्यायचे आणि त्या तिळाच्या दुधाने किंवा पाण्याने आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत म्हणत बोलत बोलत मंत्र जप आपल्याला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. नंतर ती शिवपिंड स्वच्छ पुसून आपल्या देवघरात स्थापन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला मुठभर काळी तीळ शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. नाही तर तुम्हाला मी आत्ता पुढे भगवान शिवशंकरा शंकराच्या मंदिरात शिवालयात जाऊन काय सेवा करायची ते मी तू सांगणारच आहे. नंतर बेल वाहा, फूल वाहा, धूप अगरबत्ती आपल्या देवघरात छान पूजा करायची आहे. एक अखंड दिवा लावून ठेवा. आता दिव्यात सुद्धा तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. काळ्या तिळाचे उपाय उपाय जरूर करा. म्हणून सांगते की काळे तीळ नक्की घेऊन या. मग काळ्या तिळाचा दिवा आपल्या देवघरात लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सर्वांना आपल्याला तुम्हालाच नाही मला सुद्धा महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात जाताना पाण्यात थोडीशी चिमूटभर काळे तीळ टाकून ते जल आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आता बघा, प्रत्येकजण रोज जात असो अगर नसो, पण या दिवशी नक्की तुम्हाला आवर्जून आपल्याला घरूनच एक तांब्या जल आणि त्यामध्ये काळे तीळ टाकून भगवान शिवशंकराच्या शिवालयात जायचं आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्र जपत राहा. या दिवशी जेवढा मंत्रोच्चार होईल ना तेवढे तेवढे आपल्या आयुष्यात भोग नष्ट होणार आहे. म्हणून मंत्र तरी जप करत राहा. अगदी काही ना काही जमलं ओम नमः शिवाय मंत्र जपत राहायचं आहे. आपण महादेवाच्या शिवपिंडीवर तुम्हाला त्या काळ्या तिळाचे जल अर्पण करायचं आहे. तुम्हाला भस्म अर्पण करायचं आहे, बेल फूल अर्पण करायचं आहे. बघा, तुम्हाला जेवढी सेवा होईल ना तेवढी या दिवशी नक्की करायची आहे. त्याचबरोबर बरोबर जाताना एक दिवासुद्धा आईने आपल्या मुलांच्या सुखासाठी, शांतीसाठी, भरभ मुलांना भरभरून प्रगती मिळावी, यश मिळावं, अभ्यासात त्यांची प्रगती व्हावी, मुलं नोकरी करत असतील, प परगावी असतील, मुलांची चिंता असते आईवडिलांना, तर अशा पद्धतीने जर आपण आप, आप संक्रांतीच्या दिवशी मुलांच्या बाळांच्या नक्की रक्षण होईल. कधीच कुठली म्हणजे संकट मुलावर येणार नाही, वर वरच्यावर टळून जाईल, कुठले भोग मुलांपर्यंत पोचणार नाहीत. म्हणून एक दिवा आईने किंवा वडिलांनी नक्की महादेवाच्या मंदिरात लावायचा आहे. तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल, तिळाचे तेल नसेल इतर तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. त्या दिव्यात आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. मग थोडीशी काळे तीळ टाका. दिवा लावताना तुमची जी मनात इच्छा असेल, मग पत्नीबद्दल असू द्यात, पतीबद्दल असू द्यात, घरात पैसा टिकत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, घरात पैसा राहत नसेल, विनाकारण आजारपणात ख पैसा खर्च होत असेल, मुलं बाळं अभ्यासात नीट लक्ष देत नसतील, विनाकारण काही ना काही कारण पकडून म्हणजे घरात सतत कटकट होत असेल, तुमच्या लेकरा बाळाविषयी किंवा घराविषयी, कुटुंबाविषयी अधिक आर्थिक टंचाईबद्दल कुठलीही जगातील तुम्हाला चिंता असू द्या, भोग असू द्या, तुम्ही या दिवशी महादेवासमोर असा एक दिवा लावून तर बघा, नक्की चोवीस तासाच्या आत तुमच्या मनातील प्रत्येक इच्छासुद्धा नक्की देवादिदेव महादेव पूर्ण करणार. पण असा एक दिवा प्रत्येकाने जरूर लावायचा आहे. त्यानंतर तिथे थोडा वेळ शांत बसा, नामस्मरण करा. आता बघा तुम्ही खूप त्रास आहात, तुम्हाला कुठलाच मार्ग मिळत नाही, मग अशा वेळी काय करायचं? भगवान शिवशंकरांचं नामस्मरण तर करायचंच आहे. तुम्हाला पाण्यात चिमूटभर काळे तीळ टाकून आपल्याला अभिषेक घालायचाच आहे महादेवांना. पण काय करायचं, घरातून बरोबर जाताना तुम्हाला सात मुठी काळे तीळ बरोबर घेऊन जायचे आहेत. कितीही त्रासात असाल तुम्ही, कितीही भोग भोगत असाल, तुम्हाला सात मुठी काळे तीळ महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशी आपण श्रावण महिन्यात दर सोमवारी आपण शिवामूठ अर्पण करतो, उभी शिवामूठ अर्पण करतो. जवस असू द्यात, तांदूळ असू द्यात, मूग असू द्यात, तीळ असू द्यात, जशी आपण मूठ अर्पण करत असतो तशीच तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी सात मुठी काळे तीळ भगवान भोलेनाथ म्हणजे शिवपिंडीवर तुम्हाला अर्पण करायचे आहे. जी मनात इच्छा असेल, जे दुःख दारिद्र्य असेल, चिंता असेल, तुम्हाला ते बोलून घ्यायचं आहे. महादेवांना माझी ही ही इच्छा पूर्ण करा आणि असं बोलून तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर सात वेळा काळे तीळ अर्पण करायचे आहेत. नंतर जी का काळे तीळ आपण पाण्यात टाकलेले आहेत तांब्याभर लोट्यामध्ये, त्या पाण्याने महादेवांना अभिषेक घालायचा. घातलेला असेल तर ठीक. नंतर चंदन किंवा भस्म महादेवांच्या शिवपिंडीला लावायचा आहे आणि बेलफूल छान असं अर्पण करायचं आहे. आणि घरी येताना एक का होईना बेलपत्र आणि थोडंसं तीर्थ आपण जलाधारीचे इथून थोडंसं घरी घेऊन यायचं आहे. ते थोडंसं तीर्थ आपल्या घरात संपूर्ण म्हणजे घरात थोडं थोडं ते तीर्थ शिंपडून द्यायचं आहे. जे बेलपान आणलेलं आहे, ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे त्या व्यक्तीला ते बेलपान चावून चावून खायला सांगायचं आहे. तुम्ही स्वतः जरी महादेवांसमोर एक बेलपत्र खा खाऊन घेतलं ना, आयुष्यातील मी म्हणते सगळे भोग तिथे संपून जाते.
महादेवांच्या मंदिरातच तुमच्या आयुष्यातील सगळे भोग संपून जातील आणि तुम्ही अगदी आनंदाने घरी याल. म्हणून प्रत्येकाने महादेवाच्या शिवपिंडीवर तिळाचं जल अर्पण करायचं आहे. खूप त्रासात असाल तर सात मुठी तीळ अर्पण करा. बेल फूल अर्पण करून छान असा अभिषेक, भस्म चंदन अर्पण करून शांतपणे बसा. तिथे एक दिवा लावा, तिळाचा तिल तेलाचा दिवा लावा, चिमूटभर काळे तीळ टाका. त्यात घरी येताना एक बेलपत्र तिथलं उचलून महादेवांना अर्पण केलेलं बेलपत्र उचलून स्वतः प्रसाद स्वरूप खायचा आहे आणि मग घरी या या तुमचे सगळे भोग तिथे संपले समजा. तुम्ही का एकदा उंबरठा बाहेर आला मंदिराच्या की तुम्ही अगदी मी सांगते शंभर टक्के तुम्हाला सुख शांती महादेव नक्कीच प्रदान करतील. आयुष्यातील सगळे भोग तिथेच संपले, महादेवांनी सगळे नष्ट केले असे समजून आनंदाने घरी या. बघा बरोबर मार्ग नक्कीच काढतील. अगदी आनंदाच्या बातम्या नक्कीच तुम्हाला लगेच चोवीस तासाच्या आत तुम्हाला आनंदाच्या बातम्या नक्कीच यायला लागतील. काही ना काही करून तुमच्या कठीण इच्छा संपूर्ण पूर्ण व्हायला लागतील. मग कितीही कठीण इच्छा असू देत, पण या ठिकाणी तुम्हाला भगवान शिवशंकरांवर मनापासून श्रद्धा विश्वास ठेवूनच हे उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर सुद्धा या दिवशी एक दिवा संध्याकाळी लावायचा आहे. तर कसा लावायचा महिलांनो, तुम्ही मातीची पंती घेतली ना तरी चालेल, त्यामध्ये दुहेरी वेत टाकायची, तिळाचे तेल टाकायचं आणि तुम्हाला तिळाचे तेल नसेल, तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल, सनफ्लावर असेल, तुम्ही जे तेल देवांसाठी वापरता ते टाका आणि त्या दिव्यात तुम्हाला काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहेत आणि त्या दिव्याखाली एखादा कागद ठेवून द्या. त्या कागदावर थोडीशी चिमूटभर काळे तीळ ठेवा आणि त्या दिव्याला त्या तिळावर ठेवायचं आहे. म्हणजेच तिळाचं आसन आपल्याला त्या दिव्याला द्यायचं आहे आणि तो दिवा थोडा वेळ चालू राहील एवढं तरी तेल टाकून ठेवायचं आहे. आता माता लक्ष्मीला उंबरठ्याला दोन्ही हात लावायचे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, हे माता लक्ष्मी, आज संक्रांतीचा दिवस आहे, मी तुझ्या स्वागतासाठी असा काळे तीळ टाकून एक दिवा प्रज्वलित केला आहे, लावला आहे. माझ्या घरातील जे काही दुःख दारिद्र्य अलक्ष्मी असेल ना, विनाकारण दू विनाकारण निवारण कर, दूर कर आणि माझ्या घरात अखंड तू लक्ष्मी अष्टरूपी महालक्ष्मी तू वास कर. माझ्या घरात कशाला कमी पडू देऊ नको. माझ्या लेकरा बाळांची, माझ्या कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ दे. माझ्या घरात अन्नधान्याला भरभराट होऊ दे. सर्व भोगास दूर कर असं बोलून तु तुम्हाला घरात यायचं आहे आणि थोडा वेळ तो दिवा तसाच राहू द्या, हात लावून लावू नका. दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा तो दिवा उचलून घ्यायचा आणि तो निर्माल्यात टाकायचा किंवा तो वापरला तरीही चालेल. आणि दिव्याखालील तीळ आहे ते तुम्हाला एखाद्या पक्ष्यांना द्या. त्या क्षणापासून तुमचे सर्व दुःख दारिद्र्य भोग निवारण झालेले आहेत आणि माता लक्ष्मीची प्र प्राप्तीसुद्धा झालेलीच असेल. तर बघा या ठिकाणी हा जो दिवा आहे तो तुम्हाला भोगी दिवशीसुद्धा संध्याकाळी असाच लावायचा आहे आणि संक्रांती दिवशीसुद्धा तुम्हाला याच प्रकारे मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मी भगवान शिवाच्या आशीर्वादाने अखंड तुमच्या घरामध्ये निवास करेल. भगवान शिवाचा तर आशीर्वाद प्राप्त होईलच. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून ही आध्यात्मिक पुराणातील माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर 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 महादेव टाईप करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हर हर महादेव. धन्यवाद.